नमस्कार, आपली बदलापूरमध्ये मी श्रद्धा तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण एक वेगळ्या आणि महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहोत. बऱ्याचदा मुलांना अनेक वाईट सवयी असतात. खरं तर त्यांचं वयोमान आणि मित्रांची संगत, मैत्रिणींची संगत बऱ्याच गोष्टी कारणीभूत असतात. परंतु यावेळी पालकांनी, शिक्षकांनी काय करणं गरजेचं आहे यावरती आपण खरं तर चर्चा करणार आहोत. आणि आपल्यासोबत आज चर्चेसाठी उपस्थित असणार आहेत पुन्हा एकदा doctor Amarendra Chitale sir, Saint Anthony शाळेकडून. खरं तर आपण ही प्रत्येक फ्रायडेला, प्रत्येक शुक्रवारी एक वेगळ्या विषयावरती व्हिडिओ जो आहे तो प्रसारित करत असतो, वेगळे विषय मांडत असतो आणि आजचा सुद्धा खूप महत्त्वाचा विषय आहे. काय सांगाल, एक मुलांना असतात बऱ्याच वाईट, मुलं नाही तर मुलीही असतात, वाईट सवयी लागलेल्या असतात आणि वयोमानानुसार नाही कळत त्यावेळेला.
हं. हो.
सो काय सांगाल, काय वाटतं याबाबत?
आत्ताच ॲक्चुअली काही 2-3 आठवड्यांपूर्वी पुण्यामध्ये असं घडलं की एका चांगल्या शाळेमध्ये सिरिंजेस सापडल्या किंवा मग काहीतरी असे सिगरेटी वगैरे सापडल्या, वेप्स वगैरे सापडले, असं काहीतरी झालं.
हं. हं.
आणि त्याच्यानंतर मग खूप धमाल झाली तिकडे. <laughs> पण म्हणजे आता हे का होतं?
हं. बरं.
सगळ्यात पहिल्यांदा हे आपण समजूयात. मुलांना समजा काही गोष्टी एक्सपोज झाल्या, आता त्या कशाही एक्सपोज होऊ शकतात.
हं.
म्हणजे ते सिनेमा बघत असतील, त्याच्यामध्ये समजा काही दाखवलं असेल तर ते म्हणजे आता ॲनिमलसारखा मूवी बघा, ओके, त्याच्यामध्ये भरपूर तो ॲडल्ट का आहे त्याचं हेच कारण आहे, म्हणजे इझिली मुलं इन्फ्लुअन्स होऊ शकतात.
बरोबर. हो. हं. हं.
दुसरं म्हणजे की सो सिनेमांमधनं वगैरे ते मुलं शिकतात. दुसरं, पालक स्वतः घरामध्ये कदाचित स्मोकिंग किंवा ड्रिंकिंग करत असतील, ओके, ते समजा असेल तर मग मूल म्हणतं की म्हणजे ते पेरेंट करतोय म्हणजे ते बरोबर आहे, ओके.
बरोबर. हं. बरोबर आहे.
किंवा मग <clears throat> इतर जी संगत असते, ओके, त्या संगत आणि कसं एक पिअर प्रेशर असतं, अरे देख मैंने ऐसा किया, तेरे में हिम्मत नहीं है करने की, म्हणून ते असं जेव्हा ते होतं मग तो दुसरा मुलगासुद्धा करायला लागतो, म्हणजे मग ते एक मॉब टेंडन्सी वगैरे ती अशी बनते.
हं.
तर हे असं म्हणजे साधारण तुम्ही बघाल 7वी ते 10वीच्या मुलांमध्ये हे हाय रिस्क असतं. इम्पॉर्टंट गोष्ट अशी आहे याच्यामध्ये की आपण भरपूर गोष्टी टॅबू करून ठेवतो. टॅबू म्हणजे की ह्याच्याबद्दल बोलू नये, त्याच्याबद्दल बोलू नये, आणि मग ते असं लपवून जेव्हा ठेवलं तेव्हा त्या मुलांची उत्सुकता तेव्हा वाढते की कारण त्यांनी असं कधी कधी विचारलेलं असतं की आई हे ते काय ते सिगरेट आहे का ते तोंडामध्ये त्या माणसाच्या, हां त्याच्याकडे बघू नकोस अजिबात.
बरोबर.
त्याला एक्सप्लेन करा की ते काय आहे, त्याच्याने काय होऊ शकतं. कोणी समजा ड्रिंकिंग करत असेल तर एक्सप्लेन करा मुलाला अगदी त्या प्रॉपर वयामध्ये, की त्याला तुम्ही टॅबू केलं ना तर त्याची उत्सुकता वाढते की हे काय आहे. आणि कसं आहे की आपण जेव्हा कधीही मुलाला जेव्हा ॲज पेरेंट्स आपण जेव्हा कधी मुलाला समजा नाही म्हटलं, मुलाला काहीतरी करायचं असतं जे जे मुलाला वाटत असतं की हां ह्याच्यामध्ये मजा आहे, आणि पेरेंट्स कधी कधी नाही म्हणतात, त्यांना तेच वाटतं ह्या पॉईंटला की आता पेरेंट्स माझ्याकडनं काहीतरी लपवत आहेत, ह्याचा अर्थ की ह्याच्यामध्ये काहीतरी मजा आहे, म्हणजे मी ट्राय करायला पाहिजे.
हं. हं. बरोबर.
ओके, आता तुम्ही कशी लँग्वेजसुद्धा यूज करता तीसुद्धा इम्पॉर्टंट आहे, समजावणारी लँग्वेज. एक इंटरेस्टिंग गोष्ट मी बघितली पुण्यामध्ये, एका शाळेच्या बाहेर एक होर्डिंग लावलं होतं बरं का शाळेच्या बाहेर.
हां.
ते होर्डिंग होतं अगदी मस्त, तिकडे ड्रग्ज आणि सिरिंजेसचं वगैरे पिक्चर, सिगरेटचं वगैरे पिक्चर वगैरे होतं <laughs> आणि लिहिलेलं होतं त्याच्यावरती "Do not try drugs." Okay, आणि हे शाळेच्या बाहेर होतं.
बरं.
मी जाऊन त्या प्रिन्सिपलना भेटलो. मी त्यांना म्हटलं की हा जो तुम्ही बोर्ड लावलेला आहे, ठीक आहे, त्याची आयडिया चांगली आहे, म्हणजे तुम्ही प्रोॲक्टिव्हली, पण त्याचा प्रॉब्लेम काय माहिती आहे का, की 90% जी मुलं आहेत तुमच्या शाळेमध्ये त्यांना हे कदाचित माहिती पण नसेल की असं काहीतरी आहे.
बरोबर.
आता तुम्ही ते त्यांच्या डोळ्यासमोर आणलं आणि तुम्ही काय वाक्य यूज करताय? Don't.
हं.
डोंट म्हणजे निगेटिव्ह आलं. आपल्या अनकॉन्शियस माइंडला निगेटिव्ह प्रोसेस करता येत नाही, which is the truth. म्हणजे बघा ना, कधी आपण म्हटलं ना, म्हणजे don't think of a pink elephant. समजा मी तुम्हाला आत्ता म्हटलं don't think of a pink elephant, तुमच्या डोक्यामध्ये आला ना डोक्यात?
आपण तोच विचार करतो. हो, हो, हो.
<laughs> तर आणि त्याच्यामध्ये ट्राय वर्ड आहे. ट्राय असं आहे की don't try drugs. ट्रायचा प्रॉब्लेम असा आहे ना की भरपूरदा हां, I will try not to do it, but I get the freedom to fail. म्हणजे मी फेल व्हायला ठीक आहे, म्हणजे तर असं आहे. त्याच्यामुळे proper education at the right age, proper exposure at the right age हे फार इम्पॉर्टंट आहे. आणि प्लीज घरी ॲटलिस्ट या गोष्टी होऊन देऊ नका. म्हणजे आई किंवा वडील, आणि आजकाल कोणी पण स्मोक करू शकतो, कोणी पण ड्रिंक करू शकतो, तर ते मुलासमोर समजा तुम्ही करत असाल तर ॲटलिस्ट मुलासमोर नका करू. आणि कुठले मूवीज तुम्ही त्यांना दाखवताय त्याच्यावरती तुमचं ॲक्च्युली लक्ष असलं पाहिजे, कारण इन्फ्लुएन्सर्स भरपूर आहेत. अच्छा, आणखीन एक गोष्ट, आजकालची मुलं साधारण सहावी सातवीपासून सोशल मीडियावर असतात आणि सोशल मीडियावरती अशा भरपूर गोष्टी दिसतात जे तुमच्या ॲज अ पालकांच्या कंट्रोलमध्ये नसतात.
असतात, बरोबर.
पण जेवढं तुम्ही डिले करू शकाल त्यांचं ओव्हरऑल मोबाईल वापरणे, जेवढं तुम्ही डिले करू शकाल तेवढं डिले करा. ओके, ऑफकोर्स ते एवढं डिले नाही करता येणार, कारण भरपूर गोष्टी शिकण्यासारख्या गोष्टी त्या मोबाईलवरतीच असतात. पण कुठे ना कुठेतरी तुम्हाला तो थोडासा कंट्रोल ठेवावा लागेल. पण कंट्रोलसुद्धा कसा ठेवायचा की त्यांना एक्सप्लेन करायचं की हे बघ, हे जे दिसतंय ना तुला, हे का चुकीचं आहे. नेहमी तीन रिझन्स द्यायचे का चुकीचं आहे. एक लॉजिकल रिझन, एक इमोशनल रिझन आणि एक सेल्फिश रिझन.
हं.
लॉजिकल रिझन म्हणजे की लंग्स खराब होतील.
बरोबर आहे.
इमोशनल रिझन म्हणजे की मग तू काही खेळू वगैरे नाही शकणार, मग तुला घरीच बसावं लागेल, मग तुला बरं नाही वाटणार.
बरोबर.
सेल्फिश रिझन म्हणजे की तुला हॉस्पिटलमध्ये जायचं आहे का आणि तुला अगदी म्हणजे इनकपॅसिटेटेड व्हायचं आहे का?
हं.
तुला काही अचीव नाही करायचं आहे का आयुष्यामध्ये? कारण हे केलंस तर you will not be able to achieve anything. असे समजा काही रिझन्स दिले की मग ते जनरली मुलं ऐकायला पाहिजेत. <laughs>
अर्थात आपण बघतो अगदी सोप्या भाषेत खरं तर समजावून सांगितलेलं आहे आपल्याला की मुलांना वाईट सवयींपासून आपण कशा पद्धतीनं दूर ठेवू शकतो. यापुढे सुद्धा अशा बऱ्याच व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळ्या विषयांवरती नक्की चर्चा करू. तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल काळेसह श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.